S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिक्षा चालकांनी नियमांचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे, पोलीस प्रशासनाचे आवाहन. सविस्तर वृत्त असे, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा ज्याप्रमाणे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गुन्हेगारावर कारवाई होत आहे, त्याचप्रमाणे बेशिस्त रिक्षा चालकांवर देखील कारवाई करण्याचे दिसून आले आहे. जी रिक्षा चालक नियमबाह्य रिक्षा चालवतात, कुठलेही कागदपत्र नसताना रिक्षा चालवून नियम मोडतात, अशा अनेक रिक्षा चालकांवर पोलीस प्रशासनातर्फे कारवाई करण्यात आली आहे. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा यांनी अधिक माहिती दिली.
आता नाशिक शहर वा वाहतूक पोलिसांनी शहरातील ऑटो रिक्षाविरुद्ध मोहीम सुरू केली आहे. हा मोहीमवर आम्ही तीन अ, तीन कारवाई सुरू केली आहे. एक आहे गणवेश, योग्य गणवेश आणि बॅच नंबर अ, घालण्याची खात्री करणे अ, आणि दुसरा जे जे स्क्रॅप ऑटो रिक्षाज आहे, स्क्रॅप म्हणून पंधरा साल अ, के ऊपर अ, हा व्हेकल्स, हा ऑटो रिक्षा काढून टाकणे आणि अ, तिसरा आहे आवश्यक कागदपत्रे अ, तपासणे, जसे आर सी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट होणार, परमिट नंबर, ड्रायव्हिंग लायसन्स, हा सर्व कागदपत्र हर प्रत्येक ऑटो ऑटो ड्रायव्हर आणि ऑटो मालककडे होणार. हा तीन मुद्दा अ, खूप महत्त्वपूर्ण आहे. आतापर्यंत आम्ही दोनशे पंचवीसहून अधिक ऑटोवर कारवाई करण्यात आली आहे. या मोहीमद्वारा आम्हाला सुरक्षित आणि शिस्तबद्ध प्रवास साध्य करण्याची आशा आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.